GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या februarypagar pension संदर्भात आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे. काय आहे ते बातमी आणि याचा फायदा राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, februarypagar pension संदर्भात राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या. अनेक राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं, पेन्शनधारकांचं पगार पेन्शन अद्यापही प्रलंबित आहे आणि ते कधी होणार या संदर्भातल्या कमेंट्स आपल्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या. आणि या संदर्भात माहिती घेतल्यानंतर असं समजलेलं आहे की महागाई भत्त्याचा GR जो आहे तो फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी निघाल्यामुळं पुरेसा निधी उपलब्ध नसल्यानं अद्याप पेमेंट जे आहे ते प्रलंबित होतं. परंतु अनेक संघटनांनी पाठपुरावा केल्यानंतर हा निधी जो आहे, अनुदान जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे आणि त्यामुळं निश्चितच येत्या काही दोन ते तीन दिवसामध्ये ज्या कर्मचाऱ्यांचं, पेन्शनधारकांचं पगार पेन्शन, महागाई भत्ता थकबाकी अजूनही मिळालेलं नाही, त्यांच्या खात्यावर जमा झालेलं नाही, त्यांना या दोन ते तीन दिवसामध्ये त्यांचा पगार पेन्शन मिळणार आहे. अनेक वेतन व भत्ते निर्वाह निधी पथक जे आहे तेथील कर्मचारी जे आहेत ते ट्रेनिंगवर असल्यामुळं, प्रशिक्षणासाठी असल्यामुळं काही तांत्रिक अडचणीमुळं हे पेमेंट जे आहे ते उशिरा झाले, उशिरा होणार होतं आणि त्या संदर्भात अनेक संघटनांनी पाठपुरावा केल्यानंतर ह्या दोन ते तीन दिवसामध्ये हे पेमेंट जे आहे ते कर्मचाऱ्यांच्या, पेन्शनधारकांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे निश्चितच सर्व पेन्शनधारकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.